आणि बघा नवीन अशी रानभाजी ही बघा, ही आहे गोगल, समुद्रवेल, समुद्रश्लोक. याची आज आपल्याला भाजी बघायची आहे. नमस्कार मंडळी, राम राम, शुभप्रभात आणि पुन्हा सगळ्यांचं आपल्या गावाकडच्या चवमध्ये स्वागत. मी आहे आज आपल्या स्पेशली गावाला आणि अगदी आपल्याला दिसत असेल आपल्या अंगणामध्येच एक आगळवेगळा असं वेल आपण लावलेला आहे. तर या वेलाला म्हणतात समुद्रश्लोक, समुद्रवेल, विधारा, गोगलवेल अशा अनेक नावांनी ओळखली जाणारी ही एक रानभाजी आहे. तर या पानांची भाजी बनवली जाते. हीच भाजी आज आपल्याला बघायची आहे. तर आता आई पानं तोडती आहे. हे बघा, खूप भारी पानं आहेत, कोवळी कोवळी. हे बघा, तर अशी पानं घ्यायची आहेत. तर सर्वात आधी आपण ओळख बघूया या विधाराची. हे बघा, असं पानं दिसायला असतात या प्रकारे. आणि सर्वात भारी ओळख म्हणजे या पानाला पाठीमागून बघितल्यानंतर असा भुरकट कलरचा पान दिसलं पाहिजे या प्रकारे. हे बघा, ही खरी ओळख आहे या विधाराची, भुरकट कलर आणि पान इतकं मुलायम असतं, हे याची ओळख आहे. त्यानंतर जो विषारी विधार आहे त्याच्या पाठीमागच्या पानाला असं भुरकट कलर नसतो आणि असे समोरून पुरळ आलेलं असतं आणि हात लावला तर खाज होते. असं त्या विषारी विधाराची मी अचूक ओळख सांगतोय तुम्हाला. कारण पुन्हा पुन्हा का सांगतोय तर विषारी विधारा हा आपण जर खाल्ला तर आपल्याला मोठं नुकसान होऊ शकतो आणि त्यामुळे ओळखताना खूप काळजी घ्यायची आहे. हे बघा, ही खरी ओळख, पाठीमागून मुलायम पान. त्यानंतर बघा, असं कोवळं वेल जे आहे ते असं भुरकट कलरचं असतं. हे बघा, हे आहे विधाराचं इथं बूड आहे. हे बघा किती मजबूत बूड असतं आणि कोवळं वेल हे बघा असं दिसायला भुरकट कलरमध्ये. हे बघा, हे कोवळं वेल आहे, खूप सुंदर. हे बघा, असं भुरकट कलरमध्ये दिसतं या प्रकारे. हे बघा, असं वेल दिसतं आपल्याला या प्रकारे. त्यानंतर बघा, फुल अशा प्रकारचं दिसायला असतं. हे आहे जे असं फुल. त्यानंतर कळी अशी आलेली असते बघा, या आहेत कळ्या आलेल्या, याला आता फुले येईल आणि अशी पानं दिसतात सगळे समोरून. पाठीमागून जर पानं पाहिले तर हे बघा, ही सगळी पाठीमागून पानं दिसत आहेत. हे बघा किती सुंदर दिसतात, सर्व भुरकट कलरचे. तर अशी आपल्याला अचूक विधाराची ओळख करायची आहे. मित्रांनो, याच्या आधीचे विधाराचे तीन प्रकार आपण आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. जर आपण पाहिले नसेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन बघू शकतात. त्याचप्रमाणे विषारी विधारा कसा असतो तो अचूक तुम्ही बघू शकतात.
या ती गोगलच्या पाना तोडी भाज्या करू.
काही.
ते बघा, अशी खूप भारी कवळे भाजीसाठी घेतोय. हे बघा किती सुंदर दिसतोय गोगलचं पान. याला पाठीमागून जर पाहिलं तर असा दिसतो भुरकट, एकदम भारी भुरकट. हे बघा खूपच भारी पानं आहेत. तर अशी भाजीसाठी तोडायची आहेत. तर मित्रांनो, मी अगदी या रानभाजीचा आयुर्वेदिक महत्त्व सांगतो आणि एक अनुभवसुद्धा सांगतो. या समुद्रवेलचं पानं मला एका सबस्क्रायबरने मुंबईहून फोन करून सांगितलं की मला पानं पाहिजेत आणि मी त्यांना या गोगलवेलचे जवळजवळ भरपूर पानं तोडून दिले आणि त्यांना या पानाचा एक खूप मोठा रिझल्ट मिळाला. जे कोविड काळामध्ये त्यांनी खूप औषधं खाल्ले आणि शरीराची उष्णता वाढली आणि त्या उष्णतामुळे त्यांच्या तोंडामध्ये खूप फोडं आले, म्हणजे तोंड आलं आणि तोंडामध्ये जखमा झाल्या. तर या तोंडातल्या जखमा भरून काढण्यासाठी त्यांनी मला फोन करून या गोगलचे पानं मागितले होते आणि मी त्यांना हे पानं देऊ शकलो आणि अशा पद्धतीने त्यांच्या ज्या काही जखमा होत्या तोंडातल्या त्या बऱ्या झाल्या. असा याचा महत्त्व आणि या पानांची मला त्या एका सबस्क्रायबरची खूप मोठी सेवा करता आली, याचं मी खूप मोठं भाग्य समजतो. आणि असाच आपला सपोर्ट मला या वेगवेगळ्या गोष्टीतून मिळत असतो. तर असाच पुढेसुद्धा आपण सपोर्ट करत राहाल आणि मी सुद्धा जेव्हा जेव्हा आपल्याला सेवा करायची वेळ येईल तेव्हा नक्कीच सेवा करत राहील. दुसरं आयुर्वेदिक महत्त्व म्हणजे अगदी हातपाय दुखत असतील तर या पानांना तेल लावलं जातं आणि अगदी चुलीवर किंवा आगीवर अशी शेकून ही पानं जिथे हातपाय दुखत असतील किंवा पाय दुखत असतील, हात दुखत असतील अशा ठिकाणी शेकून घेतलं जातं. आई रोज शेकते या पानाने पाय, याच्यामुळे हातपाय दुखणं थांबतं, असं त्याचं दुसरं आयुर्वेदिक महत्त्व सांगता येईल. ही गोगलवेल जे आहे किंवा विधारा आहे याला जखम भरण्यासाठी वापरतात. म्हणजे कशी जुनाट जखम असेल किंवा पोटात जखम असेल, शरीराबाहेर जखम असेल, या पानांना चुरगळून त्याचा रस काढून त्या जखमेवर लावतात. किंवा तोंडात किंवा पोटात जखम झाली असेल तर याची पानं चावून खातात आणि रस गिळून घेतला जातो. त्याच्यामुळे पोटातली जखमसुद्धा बरी होते, शरीरावरील जुनाट जखम असेल ती सुद्धा भरून निघते, असा याचा उपयोग होतो. त्यानंतर तिसरं आयुर्वेदिक महत्त्व म्हणजे या गोगलवेलची सावली इतकी सुंदर पडते. तर हे बघा खूपच सुंदर वेल वेललेला आहे आणि इथेच आदितीने घर बनवलेलं आहे. हे बघा वेलाच्या सावलीमध्ये किती गार सावली आहे आणि अगदी थंडगार हवा पण येते आहे. तर असं याचा आणखी एक उपयोग आपल्याला सांगता येईल. या वेलाचं आपण सावली म्हणून सुद्धा आपल्या अंगणामध्ये किंवा आपल्या घराशेजारी झाडावरती लावू शकतो. हे बघा खूपच सुंदर अशी कोळी घ्यायची आहेत. लय सॉफ्ट पाणी.
तर बघा, असं हे वेल घरी लावलेलं आहे मी आणि त्याची पानं आई आता तोडते आहे. तर आवश्यकतेनुसार आईने पानं पण तोडून घेतलेली आहेत. तर मित्रांनो, याच्या आधीच या व्हिडिओमध्ये आपण याचा जो पहिला प्रकार आहे जंगली प्रकार, त्या जंगली प्रकाराची भाजी पाहिलेली आहे. आज आपल्याला अशा या आगळ्या वेगळ्या म्हणजेच अगदी शेताच्या बांधाला किंवा घराशेजारी असणाऱ्या या गोगलवेलच्या आगळ्या वेगळ्या वड्या बघायच्या आहेत, भाजी बघायची आहे. तर आपण अशा आवश्यकतेनुसार पानं आणलेले आहेत. पानाला असे देठ असतील तर ते काढून टाकायचे आहेत. हे बघा अशी, हे बघा अशी, आणि असे शिरा लाटणच्या साहाय्याने मोडून घ्यायचे आहेत. तर अशा सर्व पानांच्या शिरा मोडून घेतलेल्या आहेत आईने. आता आपण साहित्य बघूया. साहित्यामध्ये बघा, पानांच्या संख्येनुसार बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. हे आहे चण्याचं पीठ म्हणजे हरभऱ्याचं पीठ. त्यानंतर हे आहे मसाला, आवडीनुसार तिखट घेतलेलं आहे, 2 चमच हळद घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि हा मसाला. त्यानंतर हे सर्व मिश्रण मिक्स करून पाण्याने व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे. बघा, असं पानांना व्यवस्थित चिकटेल एवढं बेसन आपण व्यवस्थित कालवून घेतलेलं आहे. त्यानंतर अशा पानांना बेसन लावायचं आहे. असं एक पानाला लावून झाल्यानंतर दुसरं पान त्याच्यावर ठेवायचं आहे. तर अशा आवश्यकतेनुसार आपण सगळ्या पानांना बेसन लावून असं वाळून ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहेत. तर आपल्याला पातवड शिजवून घ्यायचे आहेत, त्याच्यासाठी असं आपण पाणी घेतो या आवश्यकतेनुसार. साधारणपणे एवढं पाणी घेतलेलं आहे पातेल्यामध्ये. आता हे पाणी उकळायला लागल्यानंतर याच्यावरून आपण पातवड ठेवणार आहे. तर पातोड शिजण्यासाठी आपण अशी गाळणी घेतलेली आहे. आपण काड्यांचा दाथरा बनवू शकता. तर अशी जर गाळणी घेतली असेल किंवा भांडं घेतलं असेल तर त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे या प्रकारे. आणि त्यानंतर याच्यामध्ये असे पातोड ठेवायचे आहेत.
अशा सर्व पातोड ठेवून आता आपल्याला हे शिजायला ठेवायचे आहेत. त्यानंतर अशा पातेल्यावर हे सर्व पातोड ठेवायचे आहेत. असं झाकण ठेवून हे पातोड चांगले आता 10 ते 15 मिनिटे शिजून घ्यायचे आहेत. तर अशा 15 ते 20 मिनिटानंतर आपले पातोड तयार झालेले आहेत, शिजलेले आहेत. बघा शिजले की नाही कसं बघायचं आहे बघा, असं चमच घालून बघायचं. हे बघा, याचा अर्थ शिजलेले आहेत. हे बघा, खूप छान अशी चमच जाती आहे. आता आपल्याला उतरून थंड व्हायला ठेवायचे आहेत. तर अशा आपण शिजून घेतलेले पातोड आता असे लहान लहान तुकड्यामध्ये कापून घ्यायचे आहेत. हे बघा असं,
काप पटपट, काप पटपट.
हे बघा, खूप छान शिजलेले आहेत आणि चवसुद्धा खूप छान. अशी कच्चे खाऊन बघतोय आम्ही, कच्चे पण खूप छान लागत आहे. तर अशा आपण सर्व पातोड कापून घेतलेले आहेत लहान लहान तुकड्यामध्ये. आता याला आपल्याला फोडणी द्यायची आहे किंवा फ्राय करू शकतो आपण. फोडणीसाठी साहित्य लसूण फांग्याच्या संख्येनुसार, त्यानंतर तिखट, त्यानंतर फोडणीसाठी 2 पळी गोड तेल घ्यायचं आहे आपल्याला. तेल गरम झाल्यानंतर लसूण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर अशी तिखट परतून घेतल्यानंतर असं त्याच्यामध्ये पातोड टाकायचे आहेत. हे बघा, असं टाकून मिक्स करून घ्यायचे आहेत चांगले. तर असे आपले पातोड खायला तयार झालेले आहेत. तर अशा विधारा, समुद्र श्लोक, समुद्रवेल याची वड्या आणि गहूची पोळी खायला तयार आहे. खूपच भारी दिसत आहे आणि टेस्ट तर खूपच भारी आहे. बिन तेलाचे सुद्धा खाऊ शकतो आपण डायरेक्ट असंच.